तलासरी तालुक्यातील उधवा येथील श्री मारुती मंदिरात साजऱ्या होणाऱ्या सार्वजनिक नवरात्री उत्सवात जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे यांनी देवीचे दर्शन घेतले. त्यांच्या आगमनाने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी माजी आमदार अमित घोडा, रफिक घाची तसेच तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवरात्रीच्या निमित्ताने मंदिर परिसर भक्तिभावाने गजबजलेला दिसून आला. निलेश सांबरे यांचे उधव्यातील ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कॉम्रेड अक्षय दवणेकर, प्रमोद शिंदा, किरण राणे, शैलेश भावसार, राजू साठे, अरविंद शहा, कृणाल भावसार, ब्रिजेश शहा यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. उधवा गावातील नवरात्री उत्सवामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण पाहायला मिळाले. मारुती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश भावसार यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.